महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या छत्रपती संभाजीनगर विभागात इसवी सन एकोणाशे एकोणनव्वद लागू झालेल्या पंचवीस रविवारी सकाळी दहा ते चार या येत एकत्र येत छत्रपती संभाजीनगर येथील रेस्टॉरंट मध्ये स्नेचा कार्यक्रम साजरा केला सर्वांनी उत्स्फूर्तपणे याला प्रतिसाद दिला सर्वांना ही कल्पना आवडली आणि आमचे एक एक यादी वाढत गेली सर्वात म्हणजे निर्मळ साहेब वैजापूरचे त्यांनी सर्व वैजापूर देखा सांभाळला आमचे जेवटे साहेब जांभरे साहेब यांनी गंगापूर सांभाळलं साहेब यांनी सिल्लोड सांभाळलं आणि यांनी एक एक डेपो सांभाळल्यामुळे दाभरे साहेब मारखडे साहेब हे आमच्या पाठीशी त्यांचा त्याचे होता पाठीमा होता हे सर्वांनी एक एक डेपो समावामुळे काय झालं की लोकांचा कॉन्टॅक्ट करत सोपं केलं ते सर्व माहिती द्यायचे माहिती नोंदवायचो अशी यादी वाढत गेली तर आपण आतापर्यंत अडुसष्ट लोक आपल्या कॉन्टॅक्ट मध्ये आलेली आहेत आणि त्या यादीमध्ये वाचलं पंचवीस लोक आपण आत नाहीत अजून बरीच मंडळी आपल्या कॉन्टॅक्ट मध्ये याची बाकी आहे आणि आपण ही प्रक्रिया वर्षभर वर चालू ठेवणार आहोत जसे जसे लोकांच्या प्रति आपली यादी वाढत जाईल आणि आपल्याला याच्यात एक दुसऱ्या पत्ता देणार आहोत फोटो देणार आहोत म्हणजे कसं आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन दुःखामध्ये आपल्याला सहाय्य होण्यासाठी हा एकमेव मार्ग आहे आपल्या एकोणीशे एकोणनव्वदचा व्हॉट्सअप ग्रुप त्याच्यामुळे आपण नोकरीमध्ये आपण सर्व आगामी बदली झाल्यानंतर आपले दोन दिवस ट्रेडिंग होती डीसी ऑफिसला आणि त्याच्यानंतर आपण आगाय बदली झाली आपण कधीच भेटलो नाही डी महामंडळाचा अशी एक गोष्ट आहे की एका डिपार्टमेंटमध्ये काम करून सुद्धा एक दुसऱ्या कधीच भेटवत नाही तो जमो भेटतात खरं म्हणजे कोणी म्हणणार नाही सेवा देऊ अशी काय मंडळ सर्वात विशेषतः राजपूत साहेब आपल्यामध्ये सर्वच आहे सर्वात तरुण बघा तुम्हाला विश्वास बसणार नाही मित्रांनो राजपूत साहेब दोन हजार दहा ला रिटायर झालेले माझ्या माहितीप्रमाणे आपल्या बँक मध्ये सर्वात सिनियर त्याची पुरवृती अजूनही आहे त्याच्यापासून आपण सर्वांनी प्रेरणा घ्यावी तरुणीची काळजी घ्यावी ते आदर्श झाले आमच्या सर्वांसाठी तसेच वर्षेसाठी तसे जे आम्ही दिसत आहे मी त्यांना वगैरे नाही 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 सर्वांनी जे दिसावं तर स्वतःची काळजी घ्यावी प्रॉब्लेम येतच असता असं प्रॉब्लेम प्रॉब्लेम होते पण आपण आनंदात राहावं एक दुसऱ्या संपर्कात राहावं थोड्या धोक्यात आधी सहभागी होणारच आहोत बोलल्यासारखं तर खूप आहे पण आता याच्या कुठे झाबळेसाहेब आहे आणि आपण त्याचं सहभाग केलेलं आहे ते दोन मिनिट आपलं मनोगत व्यक्त करतील ऐकून द्या त्याच्यानंतर पुढे मी सूत्र सत्सलन मागणी साहेबांकडे देतो फक्त आहे तो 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 दिला दिला फोन घेतले कॉन्टॅक्ट केला आणि त्यावर उपस्थित राहिले सर्वांचे चेहरे वगैरे पाहिले आपण आहे असे गौरवित राहावे पुढील निर्णय अजून जोडत आपल्याला हे फार मोठा आपलं धन आहे असं मला वाटतं आपल्या ग्रुपला तर तुम्ही ऐकलेलं देवी चले ऐकलेलं देईल चालेल तुम्ही गीत आहे ते थोडं मी गाण्याचा प्रयत्न करतो चालेल धन्यवाद बिनकर तथा आता आम्ही सिल्लोडला गेलो सिल्लोडला मला अपेक्षा आम्ही त्याकोई ठरला आलो

असल तर एमबीए करायला पाहिजे किंवा कुठली शासनाची नाही किंवा शासकीय व्यक्त करायला काही हरकत नाही मॅनेजमेंटची डिग्री असल्यान वर्करला कसं आपण सांभाळून घेतलं त्याच्यात शिकवले जर

私は。<laughs> <laughs>